कार्यक्षम कर्तव्याध्यक्ष आदरणीय आमदार राजेंद्र राऊत साहेब लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चारे ग्रामस्थाचे व तरुण मित्रांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उभ्या असलेल्या आक्षराबाई पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जमलेले सर्व चारे ग्रामस्थ तरुण मित्र मित्रांनो लोकसभेची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात आपला दहाशिव मतदारसंघ सात मेला निवडणूक होत आहे मायजीतर्फे आपले उमेदवार आर्चना राय पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून उभे आहेत तुम्हाला सर्वांना माहिती प्रत्येक निवडणुकीचे विषय वेगळे असतात ग्रामपंचायत नगरपालिका विषय वेगळे असतात स्थानिक विषय असतात जिल्हा परिषद तालुका पंचायतीचे निवडणुकीचे विषय वेगळे असतात विधानसभेच्या निवडणुकीचे विषय वेगळे असतात आणि लोकसभेची निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे देशाचे आर्थिक प्रश्नाचे निगडीत असणाऱ्या विषयाची निवडणूक आहे संरक्षणाची देशाच्या संरक्षणाचे विषयाची निवडणूक आहे वेगवेगळ्या देशाची राजकीय नेते परकीय नीती परिती पर, या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी झाला पाहिजे या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे त्याचबरोबर जे पाच वर्षापूर्वी साडेचार वर्षापूर्वी आपण निवडून दिलेले आमदार राजेंद्र राव साहेब यांनी या पाच वर्षात साडेचार वर्षात या तालुक्यात आपल्या तालुक्यात बार्शी तालुक्यात हे मागच्या अडीच वर्षाच्या काळ जो एक वेगळ्या प्रकारे कामाचा कसा उद्योग आहे वेगवेगळ्या योजना असतील ज्या शासकीय माहित नव्हत्या तुम्हाला निधी आला जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटी ती रुपये निधी वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती सुधारली पाण्याची परिस्थिती सुधारली ही वस्तुस्थिती आहे आज आपण बघतोय जवळपास आपलं मी सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष झाले तीस पस्तीस चाळीस वर्षापासून पाहतोय मागच्या चाळीस वर्षाच्या काळात आपल्या तालुक्याची परिस्थिती काय होती एक कार्यक्षम कर्तव्यक्षम मनुष्य या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून दि, निवडून दिल्यानंतर तसा आपल्या तालुक्याचा चेहरा आम्हाला बदलतो या ठिकाणी बार्शी शहरात जाऊन या तुम्ही बघताय नेहमी सर्व ठिकाणची कार्यक्षमता कामाची तत्परता त्याच ठिकाणी असणारे हजार आपण तालुक्याला मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपण डोंगरी भागातले त्या ठिकाणी आपल्या सर्वांचा आपण पाहतोय की आपल्याकडं पाऊस बऱ्यापैकी पडतोय आपण मराठवाड्याच्या सीमेवर आहेत तुमची आमची सर्वांची एक सुप्त अवस्था आहे इच्छा आहे की आपल्या गावाला साधारणतः दोन ते तीन नद्या आहेत दोन ते तीन नद्याच्या वर दोन ठिकाणी टँक आहेत आणि आपल्या गावाच्या हद्दीपासून एक दीड किलोमीटर वर जी मराठवाड्याला एकवीस टी पाणी जाणार आहे त्यातला एक सालवा आपल्या उशाहून जातोय साधारणतः पाचशे मीटर असेल एक किलोमीटर असेल ही सर्वात महत्वाची आपली मागणी आपल्या जेवाळ्याचा विषय त्या ठिकाणी ती जाणार पाणी ज्या वेळेस आवर्षण असेल किंवा ज्या वेळेस स... हो पाणी जास्त होत आहे आपल्याला माहिती जून ते सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत अपन... आपण आपल्याला पाऊस पडतो त्यापैकी हा पाऊस विभागून पड न पडता महिना महिना दीड दीड महिना तीन आठवडे पंचवीस दिवसाचा खंड पडला जातो त्या काळात पिकाला पाण्याची आवश्यकता असते परंतु त्या काळात हे भीमा थोऱ्यातलं पाणी हे उजनीला जाणार आहे आवर्षण काळात जाणार आहे त्यावेळेस आपल्याला पाणी घ्यायची परवानगी मी राजभाऊच्या त्या नेहमी संपर्कात आहे मागच्या महिना दर महिन्यापूर्वी फडणवीस साहेब येणार होते त्यावेळेस सुद्धा मी निवेदन तयार करून ठेवलं होतं मला त्यांनी सांगितलं सर हे आपला विषय घरचा विषय आणि हे पाणी फक्त चाऱ्यालाच येणार नाही व चारे असेल वानवड वान असेल बाबागाव भरणार आहे खाली मांडेगाव भरणार आहे हा उत्तर भाग पूर्णपणे सुजलाम सुकला होणार आहे जो पूर्ण वेळ देऊ शकतो जो पूर्ण आपल्या राज समाजकारणात राजकारणात या ठिकाणी वेळ देऊ शकतो या ठिकाणी कसल्याही त्या प्रकारच्या कुठलाही पक्ष असू काय असू त्या माणसाच्या मागे छती ठोकपणे आपण पन सर्वांनी मिळून उभा राहिला पाहिजे जर आपल्या गावातून आपल्या तालुक्यातून आपल्या पक्षाला आपल्या उमेदवाराला जो कोणी उमेदवार असेल पाहिजे त्याचबरोबर आपली मागणी ही राजेभाऊ पुढं प्रकर्षण ठेवली पाहिजे तुमची आमची खाजगी काम राहू द्या परंतु पुढच्या पिढ्यान पिढ्या ही पाण्याचा महत्वाचा विषय तो तुमच्या आमच्या जिवळ्याचा विषय त्यासाठी सर्व सामान्य माणसाने सर्व नेते मंडळीने पक्ष भेद विसरून राजेभाऊच्या मागे आपण या ठिकाणी या विषयावर माघं राहू आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला हिरवा कंदील दिलेला आहे काही असू तुमच्या गावातल्या या उत्तर भागातल्या पाण्यासाठी मी जीवाचं रान करील आणि किमान शंभर गावात शंभर गावात पाण्याचा पूर्ण दुष्काळ एकशे एकोणतीस पैकी त्या ठिकाणचा हटीवला जाईल ती त्यांनी नेहमी वेळोवेळी सांगितलं जातंय एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो याचबरोबर आपले बी काही विषय असतील या ठिकाणी माझ्या सर्व सहकार्याला कार्यकर्त्याला मी विनंती करतो जरी आज या ठिकाणी कोण बोललं नसलं तरी तुम्ही सुद्धा या ठिकाणी कोणाच्या काय आडी अडचणी असतील काही प्रश्न असतील काही सामाजिक प्रश्न असेल काही वैयक्तिक असेल शैक्षणिक असेल या ठिकाणी राजभाव पुढे मांडावे आणि राजभाव मी सकारात्मक पद्धतीने एक विचार करून या ठिकाणी निर्णय घेतील आणि आपला जो दिवाळ्याचा विषय आहे त्या कार्यक्षमतेने इथून पुढच्या काळात ते पूर्णपणे या आणि हो या ठिकाणी आपल्या गावाच्या वतीनं चांगल्यापैकी राजभवची ताकद वाढवायची आपले पुढचे काम व्हायचे हा एक डोक्यात विषय ठेवायचा आहे तर आपलं पूर्ण जीवन आपण शेतकरी माणसं आहेत त्या पाण्यावर अवलंबून आहे आणि हमखास शंभर टक्के पाणी यायचं असेल तर राजभवच्या मागे राहिला पाहिजे एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि माझं छोटस भाषण संपेल ज्या जय हिंद जय महाराष्ट्र खूपच सर्व सारेतील माझी वडील मंडळी तरुण मित्र बांधवनो बऱ्यापैकी आपण खासगी मध्ये पण चर्चा केली परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून ही निवडणूक होत असताना बांधवनो आपण माहितीच्या अर्चनाताई पाठी या उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिलेले त्यांचं चिन्ह आहे आणि ठिकाणी विजय प्रत्येक गावागावी फिरत असताना सगळ्यात महत्वाचं गाव म्हणजे चारे गाव कारण या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण आपला उस्मानाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना ज्यांनी शिक्षणाची दारी दार खुली करून दिली अशा आदरणीय मामासाहेबांचा कर्मवीरांचा वारसा असलेले गाव आणि या गावाकडे सातत्यानं एक वेगळ्या नजरेनं पाहिले की तालुक्याच्या राजकारणामध्ये सुद्धा या गावाला फार मोठ मोठं पूर्वी पण होतं आता पण आहे उद्या पण आहे आज या ठिकाणी गावामध्ये मी अर्चनाताईच्या माध्यमातून मत मागत असताना माझी या ठिकाणी वडीलधारी मंडळीला थोड मित्र बांधवांना विनंती आहे की गावामधला ग्रामपंचायतचा विषय वेगळा तालुका पंचायतचा जिल्हा परिषदचा विषय वेगळा मित्रांनो माझा विधानसभेचा सुद्धा विषय वे वेगळा ठेवा परंतु आज संपूर्ण देशाचं भवितव्य असलेली ही निवडणूक आज आपण पाहतो की एखादा कुठला तरी ग्रामपंचायतचा किंवा स्थानिकचा मुद्दा काढून आपण जे देशाचं भवितव्य किंवा देशाला एक कंखर पंतप्रधानाची आवश्यकता आहे कंखर पंतप्रधान करण्याकरता एक आवश्यकता असते आणि ते मत आपल्या उस्मानाबाद मतदारसंघातून जाणार आहे आणि ते मत सुद्धा कारणी लागलं पाहिजे नरेंद्र मोदी साहेबला पंतप्रधान करताना ते मत सार्थक भावं त्या मताचं या दृष्टिकोनातून आपल्याला खासदार निवडायचं सातत्यानंद साहेणामध्ये एक, हो एक निर्णायक भूमिका या ठिकाणी त्यांची सातत्यानंद साळेकरांची राहिली आज गावामधले जे विषय असतील आता ज्या खोला जाणे कसे आहे तुम्हाला पण माहिती आहे मला पण नाही परंतु मी एक तुमचा लोकप्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे ज्या ज्यावेळेस मग इथं ग्रामपंचायत कुणाचा विचार कसा असल माझ्यासमोर मी कधीही राजकारण पाहिलं नाही एवढा हे सगळे सरपंच उपसरपंच खानदार नौश तुम्ही सगळी मंडळी आली मला जे जे सांगितलं पुराचं म्हणले बहुत दोन विषय दोन्हीच्या दोन्ही पुलांचा विषय मार्ग लावला रस्त्याचा मार्ग लावला अंतर्गत या ठिकाणी रस्त्याला निधी दिला आता काकांनी सांगितलं की निधी देऊन सुद्धा काही तर अर्ज वगैरे काळजी करू नका मी इंजिनियरला पाठवून देतो आणखी काय लागले दहा वीस लाख रुपये तर त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ परंतु चांगल्या पद्धतीने काम करून घ्या कारण या ठिकाणी आपण पाहतो की सभागृह बांधताना सुद्धा नाकी न म्हणजे का असं होत ज्यांनी या तालुक्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये उस्माना जिल्ह्यामध्ये ज्यांच्या विचारानं प्रेरित होऊन असंख्य विद्यार्थी घडले क्लास वन आय एस अधिकारी घडले मोठमोठे डॉक्टर घडले मोठमोठे उद्योजक घडले मोठमोठे राजकारणी मंडळी मामांच्या मार्गदर्शनाखाली मामाच्या विचारानं घडले परंतु गावामध्ये थोडं काम करताना असं का होत आहे ते थोडं सारख्या मंडळीला सुद्धा प्रश्न पडतो माझे हात हातून विनंती की राजकारण काही असू नये माझ्यासारख्या कार्यकर्ते आवश्यकता असेल त्या वेळेस मी कुठलीही कमतरता गावाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सुद्धा विषय मांडला त्याचं सुद्धा चांगलं डिझाईन मानव त्याला पण जी काही निधी लागणार आहे की आमदार पंधरा किंवा पंचवीस पंधरा जोही निधी त्या ठिकाणी उपलब्ध करता येईल फर्स्ट प्रायोरिटी आमदार निधीन वीस बांधून देण्याचा मी या ठिकाणी सगळ्यांना शब्द देतो त्याच्याबद्दल सुद्धा कुठली अडचण असणार नाही पाटील मला सुद्धा म्हणलं होतं की ह्याचा बाजाराचा पडून माझा विषय या ठिकाणी आला सगळ्यांची भावना या झाडावर कारण झाड हेच आपलं दैवत आहे ते कोणी नाकारण्याचा विषयच नाही कारण जर झाड वृक्षारोपण असेल झाडी असेल तर आपलं जीवन आहे पाणी असलं तर आपलं जीवन आहे या ठिकाणी सुद्धा मी म्हणलो होतो की झाड व्यवस्थित ठेवून एक आणखी काय करायचं असलं तर तेही चुकवातील निर्णय तुम्ही घेतल्यात फक्त मला या ठिकाणी होऊन मी देऊ तर करून त्यामुळे सांगायचं सगळ्यात महत्त्वाचा विषय की पाण्यास आज आपण पिण्याच्या पाण्यासारखी जाणतो परंतु या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बार्शी तालुक्यामध्ये या अकरा महिन्यामध्ये आज उपसा सिंचन योजनेचा जो विषय होता जवळपास बजेटमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मला जसं राजकारण कळतंय तसं दहावीस कोटी सुद्धा दरवर्षी निधी पडत नव्हता आपल्याला सातत्यानं पोलिसांवरती परंतु एकाच वेळी सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता आणि साडेतीनशे कोटीच्या पुढ निविदा निघून त्या कामाला सुरू होण्याचा जो विषय असतो फक्त महाराष्ट्रामध्ये बार्शी तालुक्यामध्ये घालेला आहे सगळं काम चालू आहे आपण जरी कुठल्या पाहुणे लावल्या मित्रांना त्या भागामध्ये उकडाई खांडवी श्रीफड पिठळी वांगरवाडी म्हैसर या भागामध्ये जर विचारलं तर तुम्ही बघा त्या ठिकाणी विधो बाजारावरचे काम चालू आहे आणि येणाऱ्या एक एकच वर्षाच्या आत एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी त्या ठिकाणी गेल्या मिसल बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन त्या उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून उलता येणं दुसरा टप्पा हा दुसरा टप्पा तिसरा टप्पा करून घेतोय कारण पाणी हे ओपन कॅनलच्या ऐवजी आपण त्यामुळे सहा हजार हेक्टरच्या क्षेत्राचे तिसऱ्या टप्प्याची सुद्धा आपण मंजुरी घेतो की जेणेकरून तावडीच्या तलावामध्ये पाणी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तावडीच्या तलावामध्ये पाणी टाकत असताना एक वर्षाच्या पाणी तावडीच्या तलावामध्ये पण पडणार आहे तिथून खांबावच्या माळावरती पाणी येतो तिथून डाळे पिंपळगावच्या धरणावर हा तिसऱ्या टप्प्यातला प्रोग्राम आहे ती सुद्धा मंजूरच्या प्रतीक्षेत आहे या सुद्धा पाण्याला एक दोन ते अडीच वर्षामध्ये ते सुद्धा पाणी आपल्याला उपलब्ध होणार आणि उजनीचं पाणी त्या उपळे वगैरे या भागातून काय आपल्याला उपसा सिंचनच्या भागात उपसा सिंचनच्या माध्यमातून चालायला येणार नाही परंतु चाललेला सुद्धा मी साठवण तलाव या ठिकाणी उपलब्ध करून देतो मित्रांनो परंतु या ठिकाणी आपला तुम्ही सांगितल्याप्रमाणे की ज्या वेळेस कृष्णा विमा योजनेला निधी उपलब्ध झालेला आहे जागतिक बँकेनं पैसे त्याला उपलब्ध करून दिले तीन हजार कोटीचा निधी दिलेला आहे दे ते कामाला सुरुवात झाली आणि जे मराठवाड्याला पाणी जाणार आहे तेवीस पॉईंट सहासष्ट टी पाणी जाणार आणि पाणी आपली वंजरवाडी वगैरे चोराकडे या प्रत्येकून वरण पाणी जाणार सगळ्यात माहीत आहे तो प्रोजेक्ट आणि तुम्हाला मी आवर्जून सांगतो ज्याच्या अगोदर आदरणीय संभाजी आम्हाला असतील त्यांनी सुद्धा हा विषय माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक भाषणामध्ये आणि सातत्याला मला सुद्धा सांगितलं होतं अण्णा तुम्ही सुद्धा त्या दिवशी मला सगळं निवेदन तयार करून दिलं किंवा ज्यांनी ज्यांनी या भागामध्ये राजकारण केलं किंवा ज्यांना ज्यांना पाण्याचा विषय आला त्यांनी मला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन केलं माहिती सातत्याने या भागामध्ये दिली आणि ते पाणी जाताना माझ्यासारखा कार्यकर्ता एक तुम्हाला प्रमाणिकपणाने शब्द देतो हे ते पाणी बार्शीच्या आपल्या ह्या सगळे मग पातळीचा तलाव असेल बाबळगावचा असेल असेल जवळगाव आहे हिंगणे आउटलेट काढून घेतल्याशिवाय पुढं पाणी जे जात असेल कारण आपण पाहतो की सातत्यानं तुम्ही बघा उजनीला आता उजनीचा मी गेल्या पाच वर्षापूर्वी एक आराखडा पाहिलं पाच वर्षा वर्षामध्ये फक्त चाळीस वर्षामध्ये फक्त चार वेळेस आणि आता या पाच वर्षामध्ये एकदा आठल्यान म्हणजे पंचेचाळीस वर्षामध्ये पाच वर्ष ही परिस्थिती निर्माण झाले परंतु तुम्हाला पण माहिती आहे आपण दर पावसाळ्यामध्ये पाहतोय नैऋत्य मान्सून पाऊस येत आपल्याला पूर्व मान्सून हा पाऊस फक्त दहा वर्षातनं पाच ते सात वर्ष पाऊस आणि जो नैऋत्य मान्सून आहे तो किमान दहा वर्षातनं चार वर्ष आपल्याला दळीमाग तो पाऊसच येत ना ये आपले आणि त्यामुळं पुणे वगैरे भागामध्ये पाऊस पडतो कधीच असा विषय होत नाही दहा वर्षात नऊ वर्ष तरी होत आहे आणि कमीत कमी तीनशे ते दोनशे टी पाणी वाहवणं म्हणून ते पाणी त्या ठिकाणी थांबून ते पाणी मराठवाड्यात देण्याचं सगळं नियोजन तयार झालेलं आहे त्याला निधीच्या सुद्धा अडचणी पुढल्या राहणार नाही कारण या अठरा महिन्यामध्ये मी स्वतः माझ्याने पाहिलेलं जसं सातशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला त्याच पद्धतीने तीस हजार कोटी रुपये राज्य सरकारनी शेतकऱ्यांच्या योजनेवरती खर्च केले त्यामुळं हे मराठवाड्यात जाणार पाणी सुद्धा निश्चितपणाने या ठिकाणी काम होणार आहे आणि जात असताना जाणारं पाणी आहे ते आपल्या भागाला आपण घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही अशा पद्धतीचा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी शब्द देतो

घोराड्यावरती आपण नऊ किती वेळ करायला लागलोय त्याचा सुद्धा प्रस्ताव तयार आहे जून जुलै मध्ये त्याची मंजुरी येते सदोतीस आठवण तलावाला मंजुरी आणली जाते ते पस्तीस आठवण तलावाचे काम चालू आहे तुम्ही खात्री करून घ्यायची असली तर पांढरीला बघा लाडोळ्याला जाऊन बघा त्याच्या साठवण तलावामध्ये आता जे पाझर तलाव होते जिथं पन्नास शंभर एकर जमीन भिजत होती त्या पाझर तलावाला त्याची क्षमता वाढवली ती पट चोपट पाच पट आपण पाणी साठवतो आणि शंभर ते दोनशे एकर जमीन जिथं दिसत होती तिथं सातशे ते एक हजार हजार एकर जमीन दिसण्याचं आपण नियोजन केलं साधा जाताना तुम्ही आग्रह तुम्ही बघाय जवळ एक साईड आता काम चालू आहे तिथं शंभर एकर सुद्धा जमीन दिसत नव्हतं आणि जेव्हा कागदपत्र काढली तेव्हा पंच्याहत्तर एकर जमीन पाच तलावाची त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी साठवण तलाव मंजूर केला तर तो जर साठवण तलावात काम चालू आहे युद्ध पातळीची तुम्ही तिथं जाऊन एक ते दीड वर्षामध्ये जे पाणी साचणार आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा कमीत कमी मी स्वतः खात्री देतो बाराशे ते पंधराशे एकर जमीन त्या आगळगावमध्ये त्या साठवण तलावरती वली दाखली आहे आणि अशा पद्धतीनं सगळे साठवण तलाव आपण मजबूत आणि मोठ्या स्वरूपात या ठिकाणी साठवण तलाव करतो मालेगाव असेल रोगा असेल सगळे आता चाण्याला पण देतोय आपण श्रीपत पिंपरीला देतोय मालेगावला देतोय गुळपळीला साठवण तलाव देतोय जवळपास सात सात वर्षाच्या अगोदर साधारण जून जुलै मध्ये या ठिकाणी होणार आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी पाण्यावरती आपण काम करतोय चालायला सुद्धा शेतीच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडून घेऊ या अगोदरही संजय आम्हाला काम आपण केलेले त्या ठिकाणी काय काय पाणी साचले आहे मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याचा प्रयत्न मान मानतोय काम करतोय त्या ठिकाणी कार्य भागामध्ये तुम्ही जाऊन बघा तिथला एमपीसीबीचा प्रश्न सुटलेला आहे एमआयडीसीचा सबस्टेशनचं काम चालू आहे लाईटचा प्रश्न सुटलाय पाणी आपण नगरपालिकेतनं तिथं दिलेलं आहे त्याचं काम चालू आहे आणि कारखाने सुद्धा त्या ठिकाणी उभारू लागले या ठिकाणी लवकरात लवकर कारखाने सोडून आपल्या तरुणांना काम पण देण्याचं काम आपण तिथं करतो सरावर सरावून प्लॅट उभार केला इंद्रेश्वर कारखान्याला तरुणी साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत देऊन तो कारखाना थोडा अडचणीत आला अडचणीत बाहेर काढला आर्यन कारखान्याची कहाणी सांगायला माहित आहे तुम्ही ऐकलं असेल की मी सोमवनेला मदत करून परत बँक घेतलं कर्ज देऊन त्याला लिलाव कारखाना घेऊन तो पण पहिल्याला पर परत चालू करायचं त्याच पद्धतीने संकलन कारखाना आपण वयालाच चालू करण्याकरता एका उद्योगपतीला आपण तयार केलेलं के आहे तिथं एक माहिती शिवाय होते अश्या रीतीने संपूर्ण या ठिकाणी काम करत असताना आपण या ठिकाणी एका प्रमुख गावातले प्रमुख पंडले मी माग सांगितलं की ज्यांच्या होती बार्शीचा पोटा अंतर्जन चालते किंवा हजारो विद्यार्थी एक मोठ मोठे हुद्द्यावर असे चारेकर मंडळीत या ठिकाणी मला आणखीन एक विषय सांगायचा आहे की सध्या थोडा आरक्षणाचा एक मुद्दा मी सात त्याला सांगतो मी तर बहुतांशी माझ्या माहितीप्रमाणे जरगे पाटलांनी उपोषण केलं या अगोदरही अण्णासाहेब पाटील चाळीस वर्षापूर्वी लढा दिला मित्र त्या लढ्यामध्ये मी वय अकरा वय होतो आमची सगळी थोरली मंडळी त्या अण्णासाहेब पाटलांवर काम करायची मीही सातत्यानं मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून त्या आरक्षणावरती काम केलं सातत्याने उपोषण मोर्चे सगळ्या विषयामध्ये आम्ही सक्रिय सहभागी झालो त्यावेळेस अन्नासाहेब पाटील प्रतिज्ञा केली परंतु आरक्षण मिळालं नाही अण्णासाहेब पाटलांना आत्महत्या करावं लागले मित्र परंतु आज योगावर जनांगी पाटला सारखा एक परत उमदा कार्यकर्ता तयार झाला त्यांनी उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर समाज एक ओटलाय आणि या ठिकाणी आवडून थांबून पण विषय समजून घ्यायला की गेली चाळीस वर्ष झाला आले सनाची धक धक परंतु कधीतरी एवढी उपोषणं झाली अठ्ठावन्न वर्ष झाले किंवा असंख्य आंदोलन झाले परंतु कधी सुद्धा कुठल्या सेक्रेटरीला बोलवून घेऊन आणि सगळ्या कलेक्टरला बैठक घेऊन सगळे कागदपत्र चालण्याची हुडकून काढण्याचे आदेश कधीही दिले गेले नव्हते माननीय शिंदे साहेबांनी फडणवीसा साहेबांनी नाशिकदा सर्व मराठा समाजाच्या भावनांचा विचार करून त्या ठिकाणी आदेश दिले आणि पूर्णीचे सगळे प्रमाणपत्र अठराशे सत्तर पासून तर या सगळं उपलब्ध होऊ लागले पारशी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अठरा हजार मोदी त्या ठिकाणी सापडली नगरपालिकेमध्ये तर सुरुवातीला सापडले मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलं आणि त्या माध्यमातून आज बहुतांशी माझ्या सर्व सहकारी बांधवांना दाखले मिळू लागले दाखले सुद्धा त्यावेळेस आरक्षण मिळणार त्यावेळेस अठरा हजार दाखले आज सेतूच्या माध्यमातून सगळी पोरं संत तुकाराम हॉलमध्ये बैठक घेऊन अठरा हजार दाखले देण्याचं काम त्यावेळेस केलेलं होतं आता सुद्धा आपल्या ऑफिसवरती जाऊन बघा त्या ठिकाणी सुद्धा दहा पोर असतात पूर्ण वेळ दाखले देण्याचं एसबीएसी चे दाखले असतील पूर्वीचे दाखले असतील काय काय जणांना सापडत नाहीत सर्टिफिकेट वगैरे नोंदी मिळत नाही त्या सुद्धा त्याच्यावरती सुद्धा आपण काम करतोय अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून असेल सारखीच्या माध्यमातून असेल प्रत्येक काम करतो आज या ठिकाणी मी मी सुद्धा स्वतः आता फोटोगिरी किंवा फोनच व्हायरल करत नाही मी काम केले आता मला ते लागलेलं मला म्हणलं वेळ भेटलो आणि कुठल्याही आरक्षणाच्या विषयामध्ये मी लहानपणापासून माझं वय अकरा होते एक्स साली आणि त्या काळापासून या संघर्षामध्ये मी मी भाषणामध्ये माझं सुद्धा सांगितलं की मराठा महासंघात काम करताना एकोणीसशे बहात्तर साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती माझ्या वडिलांनी राऊत एकोणीसशे एक्क्याऐंशी ला आमच्या भावानी पहिली जयंती त्या ठिकाणी राऊत केली आणि ह्याच्या अगोदर ते आदरणीय डॉक्टर कर्मसाहेब चांगल्या छत्रपती शिवरायांचा पोकळा आज प्रांगणामध्ये बसतो आणि त्याच्यानंतर राहुक महाराष्ट्रात घोषणाच्या बाबत आठवत असेल जुन्या माणसाला परत आठवत असेल त्याच्यावरती काम करण्याचं कुणी नाकारत नाही परंतु मी सातत्याने एवढंच म्हणतो की आपला हक्क आहे तो मिळालाच पाहिजे परंतु आपला हक्क मिळवत असताना इतरला तर स्वतः कामाने एवढी काळजी या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवाने घेणं गरजेचं कारण आपण थोरल्या भावाच्या भूमिकेत छत्रपती शिवरायांची आपण वारस आहोत छत्रपती शिवरायांचे मावळे महाराजांनी ज्या पद्धतीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं त्याच पद्धतीने आपण पण या ठिकाणी गुन्हा गोविंद सगळा समाज मानतो त्यांना सगळ्याला बरोबर घ्यायची एवढीच माझी प्रामाणिक भावना आहे आणि निश्चितपणानं आज सगळे स्वर्चे सुद्धा विषय मित्रांनो थोडे कायद्याच्या सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजे आपणच म्हणतो एका बाजूला विरोधक म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बघण्या लागेल बरोबर आहे काय करायचं कोण संविधान बदलायला लागले आणि एका बाजूला म्हणतात की सगळे सोयेचा निर्णय घ्या कसा घ्या सहा सहासाला हरकती जर आल्या तर कायदा काय म्हणतो त्याच्यावरती सुनावणी घ्या त्याच्यावरती हिरिंग झालं पाहिजे त्याच्यावरती बाजू ऐकल्या पाहिजे शेवटी आपले तर न्याय व्यवस्थेला फार महत्व आहे आणि त्याच्यावरती सगळ्या बाजू ऐकली गेली पाहिजे त्या बाजू ऐकल्या त्या हरकती निकाली काढल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा निर्णय ्यायची ते होणारच येतात कुठला राज्यकर्ता असाय की एखाद्या एवढ्या मोठ्या समाजाच्या वाटत जायची हिंमत करत कुणीच गरज नसत आज राजकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी कुणी ना कुणी कुणाचा विरोध काय स्वर कोणतं कुणाला कुठल्या तरी कसा आणि सगळ्यात सोपा राजकारणी माणसाला एक मुद्दा आहे बघा काय काम नाही जमलं किंवा विकास काय नाही जमला की जातीवादाच्या धिरे टाकायचे आणि गोळी बाजून घ्यायची अशा पद्धतीनं काही मंडळी राजकारणातली मंडळी बरीच करतात परंतु त्याला आपण बळी पडायचं का नेमकं खरं कोण फोटक कोण ह्याच्यावरती आत्मपरिषद करायचं आणि आपली माणसं आपण निवडून द्यायची हा पण या ठिकाणी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो त्यामुळं मगापासून मी सांगतो की चार मंडळी एक वेगळीच सगळी सुशिक्षित आहेत कारण एक वेगळा वारसा या ठिकाणी लागला मामाच्या संधीत सगळीच शिक्षणाचं दार तारकपल्ली झाली सगळे विद्वान झाले प्रत्येक नौकऱ्या वगैरे सुशिक्षितपणा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक गावत आहे तर या ठिकाणी आपण आपला उमेदवार निवडत असताना आपलं मत देशाचं पण प्रधान ठरवणार मत ठरणार आहे त्यामुळे मला या ठिकाणी विनंती करायची की ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण जगभर आपल्या देशाचं नाव लौकिक केलं किंवा एक दारू निर्माण केला अशा व्यक्तीला पण प्रदान करण्याकरिता आपण आर्चरणा मतदान करावं अशी या ठिकाणी विनंती करा नाहीतर मी आज तुम्हाला विचारतो नरेंद्र मोदींना पण मतदान करायचं नाहीतर नेमकं उमेदवार सांगावं कुणाला करायचं एवढा मोठा एकशे चाळीस कोटीचा देश कुणाच्या आहे कोण सक्षम कोण आहे तुम्ही पुन्हा करा नेमकं ही व्यक्ती ही व्यक्ती बरोबर साधू सांगता पैकी व्यक्ती आहे कुणाच्या भांगडीत कोणाच काय भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही कुणाचा काय कुटाळा नाही उठल्यापासून संध्याकाळपर्यंत राम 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 मग असा प्रदान किती देशाचा रुवा जगामध्ये वाढवला असा प्रदान करायचं का नेमका मेघळत काढायचं या गोष्टीचा विचार निश्चितपणानं कार्यक्रम करतील असा या ठिकाणी मला आत्मविश्वास आहे मी मग पण सांगितलं की ग्रामपंचायतची निवडणूक वेगळी आणि देशाची त्याच्यामुळे ग्रामपंचायतचे विषय गावातले विषय माझ्यासारखा कार्यकर्ता सक्षमपणानं सोडवत आणखीन एखाद्या आल्याचं काम मला सांगा मी करून देतो परंतु या ठिकाणी कुठलीही मतभेद न ठेवता या ठिकाणी या देशाच्या निवडणुकीमध्ये सहभागी व्हावं एवढी विनंती करून अर्चना द्यायच्या घड्याची नावती बटन दाखवून आपण त्यांना निवडून द्यावं एवढीच आकर्षक करून दोन शब्द संबोधून